असला असता पण गावापुरता असला असता. पण ह्या बैलाच्या माध्यमातनं काय आता मी तुमच्या संपर्कात आज सकाळपासून आहे.
हां, हां, हां. हां.
मी सकाळपासून तुम्हाला फोन बघितले, बाबा गाईला डॉक्टर कुठला दाखवायचा, काय करायचं, नेमकं कसं झालं पाहिजे, कुठलं इंजेक्शन द्यायचं, कुठला बैल लावला तर बरा राहील.
हां.
मग ही जी माहिती अभ्यास आहे तुम्ही सोडा, तुमचा अर्धा आयुष्य त्यात घातलंय, आम्हाला ते डायरेक्ट मिळायला लागले ना हो.
हां. <chuckles>
आता मी तीन दिवस झाला बैलातला आहे, मला कसा खिलार मी जी पारख करून दाखवतो ती लोकांनी मॅनेज केली पाहिजे, नाही केली त्याच्या आईला मिशा काढतो मी तुम्हाला.
हां. हे कोणामुळे झाला बदल?
राजमाळगी <laughs> आल्याशिवाय कळत नाही. मी तुम्हाला एक सांगू का, मी अनुभव जातीने विकत घ्यायला तुम्हाला फिरावंच लागेल, फिरल्याशिवाय अनुभव येतच नाही आणि स्वतः खट्ट खाल्ल्याशिवाय मिळणार नाही.
हं. आणि जो जातीवंत आहे तो बोलून दाखवतो.
हा ए हा शंभर टक्के विषयच नाही.
तुम्हाला तीन दिवसात बदल जो घडला आणि तीन दिवसातला बदल कोणामुळे घडला हे बोलून दाखवायला सुद्धा माणूस जातीवंत लागतो.
होय हा मी आता तुमच्या तुमच्या दावणीची कारवाई हिरली का नाही मी स्वतः वैयक्तिक?
होय, होय.
हा कशामुळे हिरू शकलो?
हं.
दोन तीन दिवसात तुमच्या बोलण्यातला जे अनुभव आहे बरं का, आणि तुमच्या नजरेतली जी पारख आहे ती पारख मला कळली की कुठं नेमकं काय आहे.
हां, हां. हां. बरोबर, बरोबर.
आणि त्या पारखीवर मला आज जी एक्सपिरियन्स तीन दिवसात मिळाला, माझी नजर बी पुढे फेल जाऊ शकणार नाही ना.
हां, हां.
काय
मग याच्या तीन दिवसापूर्वी तुमची ओढ कोणत्या प्रकारात होती?
ए माझी काजळी खिलारमध्ये होती, पण कोसा खिलार चालेल नाही आता.
हां, हां. <chuckles>
कोसा खिलार ही जातच जात.
हां.
हा रूप बी देखणं बी हुशार बी, काय करावं तेवढं कौतुक कमी आहे त्या जातीचं, बोलल तेवढं कमी आहे, बोलल तेवढं कमी.
बोलल तेवढं कमी आहे. हं. काय काय अनुभवले तीन दिवसात माझ्यासोबत?
तीन दिवसात बघा तुमच्यापाशी अनुभवायचं म्हणजे काय सगळ्यात विषय राजमालक, अनुभव सगळ्यात सर्वश्रेष्ठ गुरु आहे अनुभव आहे, लक्षात घ्या.
बरं.
त्याच्यातनं तुमच्यापाशी अनुभवायला मिळालं एक तर जात पडताळणी नीट कळाली, कुठल्या जातीचं काय वैशिष्ट्य असते, काय ठेवण असते, कुठं का लागा, कुठं शिंग, कुठं डोळा, कुठं बांधा आला पाहिजे, कुठं कशी वसवंड असली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतरनं ओरिजिनल जातीवंत जनावराची पारख काय ती सुद्धा कुठून, तिचं कुळ मूळ कुठं आहे, कशी लागण आहे, कसं आहे, ठेवण कशी असावी, मग जनावर कसं होतं, ह्या जवळजवळ नव्वद टक्के अनुभव आला.
हां, हां.
आता इथून हं?
हे जर हे जर तुम्ही वर्षभर गप्पा मारत बसला असता तर माझ्यासंग?
ए ही वर्षभर गप्पा मारल्यावर राव पाक आतापर्यंत. <laughs>
नाही, गप्पा मारल्या असल्या तरी तीन दिवसात भेटलेलं मिळालं असतं का?
ए नाही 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 शक्यच नव्हतं ते. गप्पा मारणं आणि प्रत्यक्षात येऊन भेटणं, प्रत्यक्षात बोलणं, प्रत्यक्षात थांबणं, बसणं, उठणं, ह्याला लय जमीन आसमानचा फरक असतो हो.
हां.
आज कुठलाही अनुभव घेत असताना आज तुम्हाला अनुभव मला वाटतं दोन हजार चौदा पासून तुम्ही ह्या लाईनमध्ये आहे, बरोबर आहे.
पण ते हां. होय.
त्याच्या अगोदर तुमचे वडील आहे ते, मग तुमच्या वडिलांनी जे आयुष्यभर कष्ट केले ते तुम्हाला एका वर्षात मिळाले.
हं. होय. हं.
आणि तुमच्याकडे दहा वर्षापासून त्याच्या आता दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ह्याच्यातला अनुभव जे तुमच्याकडे दहा वर्षाचा आहे ते मला तीन दिवसात मिळाला.
बरोबर. हं. हां. हां, हां.
पण आता ही नजरे खालून सातत्यानं घालणं त्याच्यातनं मी परफेक्ट होणार.
हां.
हा आणि कुठली बी गोष्ट असेल बघा, प्रत्यक्षात येऊन तुम्ही भेटा बोला, त्याशिवाय काही पर्याय नाही.
बरं, बरोबर. बरं, बरोबर.
तुम्ही दुरून उगा आपलं मोठ्या मोठ्या भल्या मोठ्या काय गप्पा हाणून काही उपयोग होत नाही त्याचा.
सरळ पद्धतीनं भेटा म्हणून हा नियम आहे आपल्या चॅनलचा.
बिंदास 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 येऊन तुमच्याकडे कुठली बी शंका कुशंका कोणाची असेल, काय मार्गदर्शन घ्यायचं असेल, काय घ्याय.
सरळ पद्धतीनं.